निवडणुका गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्याचवेळी संपूर्ण पंढरपूर तालुका आणि शहरातल्या तमाम विठ्ठल परिवारच्यावरती प्रेम करणारे, विचारधारेवरती प्रेम करणाऱ्या सर्व गाव पातळीच्या कार्यकर्ते असतील, शहरातले सर्व आजी माजी सन्माननीय नगरसेवक पदाधिकाऱ्यांचं भूमिका ही होती की कुठं तर आपण परिवारानं एकत्रित येऊन येणाऱ्या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लढल्या पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातनं नगरपालिकेच्या वेळीसुद्धा आमच्या त्या ठिकाणी चर्चा बैठका त्या दरम्यान झाल्या आणि जे काय आमच्या परिवारातलं एकत्रित येऊन लढण्याच्या बाबतीत आम्ही एकत्रित पण आलो. त्यानंतर काही भूमिका झाल्या हे आपल्याला सगळ्यात श्रुत आहे. त्यानंतर देखील आम्ही आमच्या परिवारातल्या एकमेकांचं चर्चा असतील, एकमेकांच्या म्हणजे हितगुज ठेवून नगरपालिकेची निवडणूक यशस्वी करण्यामागं विठ्ठल परिवाराने सगळ्याच त्याच्या पाठीशी असणारे नेते मंडळींनी सगळ्यांनी साथ देऊन ही नगरपालिकेची निवडणूक जिंकली. त्यानंतर आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. त्या बाबतीत परत एकदा ग्रामीण भागाने सांगितलं की नगरपालिकेला तुम्ही त्या ठिकाणी काय वेगळ्या भूमिका झाल्या असतील, पण भूमिका जरी बदलल्या असतील तर मतभेद मनभेद कधीच त्या ठिकाणी नव्हते. या झेडपीला तुम्ही एकत्रित येऊन लढलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, तरच नगरपालिकेसारखी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये काम करणाऱ्या लढणाऱ्या कार्यकर्त्याला बळ मिळेल, ताकद मिळेल. या दृष्टिकोनातनं एकत्रित येण्याच्या बाबतीत मग दिलीप बापू असतील, नागेश काका असतील आणि तालुक्यातले असंख्य अनेक वडीलधारी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यासाठीचा आग्रह अट्टास होता. आणि त्या बाबतीत आम्ही उद्याची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक एक दिलानं एकत्रित येऊन परिवार म्हणे एकसंघपणे येऊन लढवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.